Rangehaath. लेखक Bhushan Korgaonkar. Don't stop. Don't, baby, don't. Oh, yeah, no, baby, please don't, don't, don't stop. Yes, yes. एखाद्या जातीवंत देखण्या मांजरीसारखी दिसणारी पल्लवी आपल्या दोन्ही हातांवर आणि गुडघ्यांवर झुकून आनंदाने चित्कारत होती. तिचे लाल केशरी छटांनी रंगवलेले घनदाट केस उडत होते. उंच सावळा एखाद्या चित्त्यासारखा रुबाबदार रोहित उभा राहून तिच्यात घुसून तिला हळूवार धक्के मारत होता. 5 स्टार रिसॉर्टची ती एक आलिशान खोली होती. काचेच्या खिडक्यांचे पडदे उघडताच धुक्यात लपेटलेली हिरवीगार दरी अंगावर येत होती. पण या क्षणी सगळे पडदे घट्ट ओढून घेतलेले होते. You like it? You want me to go faster? Huh? Yeah? Yeah, baby? एका हाताने तिची सिंहासारखी बारीक कंबर पकडून दुसऱ्या हाताने तिचे सुगंधी केस ओढत रोहित म्हणाला, Yeah, yeah, baby. पल्लवीचा गोरापान चेहरा लालबुंद झाला होता. रोहितचे हात आता तिच्या छातीशी झटत होते आणि ती अधिकच विव्हळत होती. तिच्या संपूर्ण शरीरात एक हलकीशी थरथर सुरू झाली होती. फोनवर तिच्या आवडीची इंग्रजी गाणी मंद आवाजात वाजत होती. त्याच्या तालात हलणाऱ्या रोहितच्या सावळ्या केसाळ शरीरात तिचं दुधाळ गोरं अंग घुसळून निघत होतं. रोहितचे हात, ओठ जिथे जिथे लागत होते तिथे तिथे तिची मखमली त्वचा लालबुंद होत होती. Oh Rohit, give it to me. Yeah, you coming? रोहितने तिच्या आत एक वार जोरदार मुसंडी मारली. त्या हव्या हवेशा वेदनेने पल्लवी किंचाळली. बावरामन देखने चला एक सपना. तिच्या चित्कारावर मात करत एका वेगळ्याच सुरात आणि पट्टीत हे गाणं सुरू झालं आणि क्लायमॅक्सकडे एका लयीत वाटचाल करणाऱ्या त्या दोघांच्याही वेगाला झटक्यात खीळ बसली.
रोहितचा फोन वाजत होता आणि रिंगटोनवरून तो कोणाचा आहे हे त्या दोघांनाही समजलं होतं. तो पूर्ण वाजून थांबला आणि रोहितने नेव्हर माइंड असं म्हणत पुन्हा एकवार जोमाने सुरुवात केली. परत एकदा त्यांचा तालयज्ञ वेगात सुरू झाला आणि काही काळाने ते हळूहळू शांत झाले. 2 मिनिटं अशीच गेली. पल्लवी वळली आणि त्याला म्हणाली, Baby, I want to get rid of this stupid protection thing. I want your juice in my womb. रोहितच्या बाळाची आई व्हायचं होतं तिला. Soon, pals, I promise. रोहितने तिला जवळ ओढलं, पण पल्लवी त्याला हलकेच किस करत चपळाईने उठली. रोहितने काढून फेकलेला कॉन्डम उचलून तिने डस्टबिनमध्ये टाकला आणि बाथरूममध्ये शिरत त्याला म्हणाली, Listen, I'll take quick shower, तब तक you can return her call. Rohit एक आळस देत उठून उभा राहिला आणि रूमच्या वरांड्यात गेला. दोघांचेही फोन तिथेच ठेवलेले होते. त्याने स्वतःचा फोन उचलला. स्वीटीचा फोन मिस करून 17 मिनिटं झाली होती. एक मोठा श्वास घेत त्याने नंबर फिरवला. कॉल वेटिंग येत होतं. खुश होऊन तो फोन बंद करणार तेवढ्यात समोरून श्रुतीचा आवाज आला. हा रोहित, आत्ता फ्री झालास वाटतं. Yes Shrutu, you know this resort म्हणजे ब्लडी नेटवर्कच नाहीये. I know. मग आता काय plans? Nothing much.
Sample complete. Ready to continue?